नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथील कसारा घाटात घाटनदेवी मंदिर इथं मुंबईची साई अंगण सेवा संस्था पालखी पदयात्रेचं रात्री मुक्कामी थांबले असता इगतपुरी येथील श्री साई सहाय्य समिती व प्रभूनयन फाउंडेशन अंधेरी यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. दुबई येथील साई भक्त अनिलभाई लोचानी यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर विकी पाटील व त्यांच्या सहकार्यानं रुग्णांची आरोग्य तपासणी करून आजाराप्रमाणे साई भक्तांना औषधोपचार करण्यात आला. शिबिर यशस्वी करण्यासाठी श्री साई सहाय्य समितीचे प्रवीण भटाटे, निखिल करपे, रोहन दगडे, बाळा पवार आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी साई अंगण सेवा संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
श्री साई अंगण सेवा संस्था मुंबई ते शिर्डी पदयात्रा असते आपली आणि भक्तिभावे आपण 9 दिवस चालून प्रवास करतो. असे बरेचसेच आम्हाला अनुभव आहेत की खरोखरच बाबांची श्रद्धा आहे, आमच्यावरती माया आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी आम्ही इथे घाटन देवीला येतो आणि इथे मेडिकल जे आपण शिबिर भरवतो, खरोखरच आम्हाला राजू देवळे म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्हाला डॉक्टरची टीम उपलब्ध होते. पेशंट आमचे चेक केले जातात, औषध पाणी दिलं जातं. खरोखरच आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो.
तसंच श्री साई सहाय्य समितीचे मानद सदस्य डॉक्टर विकी पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सुमित बोधक, news 7 मराठी, इगतपुरी.